आपल्या देशामध्ये महिलांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून अनेक प्रकारच्या योजना राबवण्यात आल्या आहेत. याच दृष्टीने महाराष्ट्र सरकारने 2024च्या अर्थसंकल्पात 28 जून 2024 रोजी माझी Ladki Bahin Yojana 2024 नावाची नवीन योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांना दर महिन्याला 1500 आर्थिक मदत दिली जाईल. यामुळे महिला स्वावलंबी बनवून आपल्या गरजा पूर्ण करू शकतील. तर आता तुम्हालाही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana 2024 अंतर्गत मदतीचा लाभ घ्यायचा असल्यास तुमच्याकडे योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे आणि पात्रता असणे आवश्यक आहे. तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची संबंधित सविस्तर माहिती हवी असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या लेखात आपण या योजनेचा अर्ज कसा करायचा, योजनेसाठी पात्रता काय आहे आणि या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नावाची महिलांसाठी नवीन योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सर्व पात्र महिलांना दर महिन्याला 1500 इतकी आर्थिक मदत दिली जाणार आहे. योजनेद्वारे दिले जाणारे 1500 रुपये थेट लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात DBTद्वारे हस्तांतरित केले जातील. 21 ते 60 वर्ष वयोगटातील सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारे महिला स्वावलंबी आणि सक्षम बनतील अशी अपेक्षा आहे. ही योजना कधीपासून सुरू होणार आहे? राज्यातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणावर राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी महिला जुलै महिन्यापासून अर्ज करू शकतील. जर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला महाराष्ट्र राज्याची मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील गरीब महिला या लाभासाठी पात्र असतील. अर्जदार महिलेचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. अर्ज करणारी महिला किंवा तिच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. आयकर भरणाऱ्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. अर्जदार महिलेचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे.